आपल्या महाराष्ट्रात अरे शेतकरी रडतोय, पिकं वाहून जात्यात, वाड्या वस्त्या पाण्याखाली गेल्या.
अरे आपण तर काय करणार? हे तर नैसर्गिक एक्सचेंज आहे, आपण त्याला काय करणार?
ए भाडकाऊ, लाज वाटते का तुला? आपण काय करणार? आपणच केलं हे सगळं.
अरे, हिमाचलातले रस्तेच्या रस्ते खचलेत, कारण
डोंगर कोकून गेले.
केरळच्या वायनाड का बुडाले? कारण
तिथे निम्म्यापेक्षा रिसॉर्ट अवैध आहेत.
उत्तराखंडाच्या जोशीमठाचे आणि कित्येक ठिकाणाचे भूस्खलन का होतोय? कारण
पर्यटनाच्या नावाखाली हिमनगाच्या ढिगाळ वसलेल्या जमिनीला आपण कमकुवत केलंय.
अरे, पंजाबमधील पूर परिस्थिती पाहून प्रे फॉर पंजाब म्हणायचे का आली?
सगळे आपण केलेले अतिक्रमण आणि कोकलेली नदी माय.
हा कोपलेला निसर्ग म्हणजे तुम्हाला दिलेला इशारा इशारा.
अरे जंगलच्या जंगल तोडले गेली, नद्या अडवल्या गेल्या, डोंगर पोखरले गेले, किती ते प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग. अजूनही वेळ गेला नाही रे, सुधरा रे सुधरा.
अरे हा आप्पा सांगतोय, हा इशारा ओळखा, नाहीतर जेव्हा निसर्ग परतफेड करायला सुरुवात करेल ना, तेव्हा ते तुमचं तंत्रज्ञान हे चालायला रे नसणार. त्याला कोणती भिंत, ताकद, सत्ता किंवा तंत्रज्ञान अडवू शकणार नाही.
अरे पण.